जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? कसे आहात त्या?
एकदम मजा.
कुठे?
कलकत्ता.
कलकत्ता. कुठे चालले आता?
घरी.
हे बघा, किती वाजले? सहा वाजले ना? सहा वाजता अंधार बघा कलकत्त्यात किती पडलाय. आणि इथे सकाळी चारलाच उजाडतं आणि संध्याकाळी पाच साडेपाचला अंधार होतो. सहा वाजता इथे अंधार आहे, म्हणजे गडद, भयंकर गडद असा अंधार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही निघालो आहोत आज फोर्थ डेच्या, म्हणजे सी सहा तारखेला आम्ही आलो होतो. सहाची रात्र, सात, आठ आणि आज नऊ. नऊ तारखेला आम्ही आज निघालेलो आहोत डमडम, अर्थात नेताजी सुभाषचंद्र बोस एअरपोर्ट, आणि जाणार आहोत मुंबईला. साडेनऊची फ्लाईट आहे आपली. तर आम्ही सहाला निघालो आहोत. बिफोर आपण जिथे राहतो तिथून साधारणतः काय सुंदर बघा ना सरकार, तिकडे बघा राईटला, वाव, सुंदर गौतम बुद्धांची सुंदर अशी मूर्ती दिसली. खूप सुंदर चौकामध्ये आहे. आणि इकडे प्रत्येक ठिकाणी इथे तुम्हाला देवीची मंदिरं, म्हणजे धार्मिक असा एरिया आहे. आपण आता एअरपोर्टवर चाललोय. मी Kolkata to Bombay पूर्ण जन जर्नी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आपण पोहोचतो आहोत एअरपोर्टला. आपण पोहोचलेलो आहोत आता विमानतळावर, नेताजी सुभाषचंद्र बोस एअरपोर्ट. चला आता चेक इन करूया. And entry in Netaji Subhashchandra Bose airport. Yes, now we are on airport, in airport. चलो, आपण आता इथून चेक इन केलेलं आहे आणि आता आपण हे आहे आपलं आकाश एअर, इथे आपण आता बॅग ड्रॉप आउट करणार आहे. ठीक आहे. नाव आपण इथून चेक इन करून आता इथे एंट्री केली आहे. आपल्याला आतमध्ये घेतलं आहे त्यांनी आणि हे आपले बोर्डिंग पासेस आहेत. ओके, आता बोर्डिंग पासेस मिळालेले आहेत आणि आता आपण इकडनं आतमध्ये जाणार आहोत. आपल्याला वन झिरो सिक्स या गेटने आतमध्ये जायचं आहे. चला मग आतमध्ये जाऊयात. आणि आता आपण एअरपोर्टच्या वन झिरो सिक्स गेटवर जाणार आहोत. हा आहे वन झिरो सिक्सकडे जाण्याचा रस्ता. इकडून लिफ्ट आहे आपल्याला आणि आपण लिफ्टने जाणार आहोत. चलताय आत्या? चलताय? चला मग. आपण आता या लिफ्टमधून अंडरग्राऊंड आलो आहोत आणि अंडरग्राऊंडमध्ये आता आपल्याला आपली फ्लाईट कुठे आहे, आपली आहे नऊ पंचवीसला फ्लाईट आणि आपण आता नऊ पंचवीसच्या फ्लाईटसाठी गेट नंबर वन झिरो सिक्सला जाणार आहोत. ओके, बऱ्याच फ्लाईट डिलेड आहेत, काही कॅन्सल्ड आहेत, सो तिथे ते लिहिलेलं असतं. हे बघा, इथे आपलं नाव आलेलं आहे अकासा एअर नऊ पंचवीस आणि आपली मुंबईची फ्लाईट आहे. ओके, आणि आपला one zero six gate number आहे आणि आता आपण तिथे वेटिंग करणार आहोत. आम्ही सासूबाईंची इच्छा होती स्वीट खायची आणि आम्ही इथे बच्चाराम स्वीट्स एअरपोर्टवर आहे आणि इथली प्रसिद्ध मिठाई संदेश, मँगो संदेश, ही सासूबाईंना आता ट्राय करायची. सो आम्ही घेतोय फोर पीसेस आणि पॅक करो आणि ते मँगो संदेश म्हणून आहे. सो आता आम्ही ते घेतोय. काय म्हणतात त्याला, काय म्हणतात?
मँगो मँगो संधारे ते संदेश.
संदेश. आणि त्याच्यामध्येच अजून एक असतं जलभोरा त तलतुश घार गुर गुर असं काहीतरी असतं. संदेशचाच एक प्रकार मी तुम्हाला दाखवतो. This one is mango sandesh, this one is जलभोरा तलशाश गुर आणि हे बट महिंदिना टार्ट आणि हे पण जलभोरा संदेश, हे चिनीचं असतं. इथे असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मिळतात. हे चकोनारू, जिबेगोजा, बटर स्कॉच, शंख असं हे प्रकारचं. तर आपण घेतलेले आहेत four piece of mango sandesh. हा, thank you. One piece each seventy five rupees. So आपण फोर पीसेस घेतलेले आहेत बच्चाराम मिठाई. Thank you so much. Four pieces घेतले थ्री हंड्रेड रुपीजचे, म्हणजे एक पीस सेवन्टी फाय रुपीजला आणि खायचं आहे आम्हाला म्हणून घेतलं आहे आम्ही. सो आपण ट्राय करणार आहोत बंगाली मँगो संदेश. ओके, आणि तुम्हाला माहिती आहे का, मी एअरपोर्टवर फिरत असताना माझी फॅन कोलकात्यात भेटली आहे.
I'm from Bihar.
Hi, you are from
Hi. I'm from Bihar, Gaya.
Gaya.
Yeah, Mandvi Verma.
What's your name? Mandvi Verma. And please tell something about me for my fans.
थांब एक मिनिट थांब. ही चालू आहे, त्याची व्हिडिओ चालू आहे.
Uh, I like your video, the way you uh, shoot your videos.
दिसतं का दिसते का
I like your contents very much.
Thank you so much. और हिंदी में कुछ बताइए हमारे महाराष्ट्रियन फैंस के लिए.
Uh, इनसे मुझे बहुत इंस्पिरेशंस मिलता है, लाइक इस एज में इतनी एनर्जी और जो ये लव शो करती हैं, मुझे बहुत अच्छा लगता है.
थांब एक मिनिट थांब.
Thank you so much Mandvi, and thank you so much for your support and love also. आणि कोलकातामध्ये पण माझे फॅन भेटलेत मला. I am so much happy.
आपलं सिक्युरिटी चेकिंग झालेलं आहे आता आणि आता आपण विमानात बसण्यासाठी जातो. आपण सिक्युरिटी चेकिंग केलेली आहे, आता आपण विमानात बसणार आहोत. ओके, आपल्याला बस घ्यायला येईल आणि आपण विमानात बसणार आहोत. आणि हे आपलं विमान आहे, लांब आहे अजून, बट आपण आता बसणार आहोत. आपल्यासाठी बस आली आहे, चला. ते बघा, आता आपण इथून विमानात चाललोय. चलो, एंट्री टू विमान. या बसमधून उतरलोय आपण, आता आपण विमानात चाललो. आता आपण विमानामध्ये एंट्री करतोय. हे आपलं विमान आहे. ओके, नाव आपली ही सीट नंबर आहे टेन ए बी सी आणि आपण आता अकासा एअर विमानात बसलेलो. आत्या खिडकीत बसल्या, खिडकीत बसल्या. सरकार how to काय म्हणणार तुम्ही? दाखवा काय झालंय, सगळ्यांना प्रश्न पडलाय. त्यांचं ना होट चावला गेला, that's why त्यांना त्रास होतोय. आपण विमान उडताना तुम्हाला दाखवतो. आत्या,
आतो.
आता आपलं विमान उडणार आहे. सो सासूबाई तुम्हाला व्हिडिओतून दाखवणार विमान कसं उडतं.
असं धर मोबाईल.
Lift the flap. Should there be a drop in cabin pressure, oxygen masks will drop automatically from the panel above you. Remain seated, remove your personal mask and pull the oxygen mask sharply towards you to start the oxygen flow. Place the mask over your nose and mouth and breathe four over the wings and two in front of the aircraft.
mobile बंद करायचा. तुम्हाला oxygen कसं घ्यायचं, आपत्कालीन परिस्थितीमध्ये काय करायचं, हे सगळं सांगितलं जातं.
Please note that your nearest exit may be behind you. In case of low visibility inside the aircraft, exit path lights will guide you to the nearest exit.
आता ते सांगितलं जात आहे. असं तुम्हाला इथे एक cart असतो, त्याच्यावर चार्टवर सगळं दिलेलं असतं.
In view of everyone's safety, it is prohibited to take hand baggage with you in case of an emergency.
इथे तुम्हाला इथे तुमचा कॅफे पण असतो, म्हणजे विमानामध्ये तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता.
For more details, please refer to the safety instruction card located in the seat pocket in front of you.
rates थोडे हाय असतात, म्हणजे महागडं असतं खूप सारं असं म्हणायला हरकत नाही आहे.
Thank you for your kind attention.
बट सगळ्या सिक्युरिटीज चेक करून then after तुम्हाला विमान उडण्याच्या काही ठिकाणी सांगितलं जातं.
आपकी कुर्सी के नीचे एक रक्षा जैकेट रखी है। यदि एयरक्राफ्ट को पानी पर उतरना पड़े तो इसे पाउच।
चला, मग विमान उडताना दाखवते.
Masks. There is a water-activated light for attracting attention. Inflate the... We will be switching off the cabin lights for takeoff and landing. If you wish to read, you may switch on the reading light located in the panel above you. Thank you for flying with us today. Sit back, relax, and enjoy your flight.
काय ना होय, विमान पाय किती ती आपल्या हातगाड्या वाणी.
काय डेंजर दिसत
खतरनाक आहे बाबा, लयच खतरनाक आहे.
खाली फार काय डेंजर दिसतंय त्या गल्ल्या गल्ल्या.
पाय ना, पाय तिला, पाहिला तिला. इकडे इकडे लक्ष्मी.
पाहिले पाहिले
कधी कधी.
सगळं पाहिले.
काहीच नाही काय.
ब्लड प्रेशर वाढतं ना.
हा, जाऊ दे, जाऊ दे. हे काय येऊ बाय वरची.
आता ते देवी गंगा गंगा काय गंगा.
हा. पाहिजे ते गंगा. जागी जागी गंगा आहे.
आपल्या विमानाने आता टेक ऑफ केलेला आहे आणि आता आपण आकाशात आहोत. अंधार असल्यामुळे तुम्हाला मी लँडिंग करताना दाखवते. ओके, आपण आता बरोबर आकाशात आलेलो आहोत आणि आता लाईट्स चालू झालेल्या आहेत. आत्या, कसं वाटतंय? चला, आता मुंबई एअरपोर्टला उतरताना दाखवते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण बॅग हातात घेईपर्यंतचा व्हिडिओ पाहणार. ओके. सरकार, काय घेतलं? आत्या, काय घेतलं दाखवा.
मला ऐकू येईना.
घ्या बरं इकडे. आत्यांना भूक लागली आहे. ऑलमोस्ट आता साडेदहा पावणे अकरा झाले, तर त्यांना भूक लागली. सो त्यांनी हे घेतलं आहे fried rice. Okay, Schezwan fried rice आणि छान आहे आणि एवढं काही महाग पण नाही आहे, म्हणजे थ्री हंड्रेड रुपीजचं आहे ते. छान आहे. त्याच्यासोबत शेजवान चटणी पण मिळाली आहे, म्हणजे ही चटणी टाकून तुम्ही तो राईस खाऊ शकता. ओके, then after सरकार, तुम्ही काय घेतलंय? सरकारांनी घेतलंय चिली मंचुरियन नूडल्स. ओके, आणि हे पण काही कॉस्टली एवढं नाही आहे, टू हंड्रेड रुपीजचं आहे. आणि मी घेतला आहे मुंबई चौपाटी भेळ. मला ट्राय करायची होती ॲक्च्युली, सो ती पण काही एवढी स्वस्त नाही आहे खरं तर ही, <laughs> त्या मानाने खूप महाग आहे. बट आकाशात खाण्याचा एक वेगळा आनंद. टेस्ट कशी आहे सांगूयात आपण. ओके, भेळची टेस्ट छान आहे.
छान आहे आणि मला ती टेस्ट आवडली. मला मला टेस्ट आवडली, त्यामुळे मी तुम्हाला रेकमेंड केलं.
राहू दे ना, सगळं एखादं टाक.
सो अजून त्या दोन्हींची टेस्ट कशी आहे तुम्हाला सांग. सरकार, टेस्ट कशी सांगता येईल का काही?
राहू दे मामा.
हा, खाऊन बघायचं आहे त्यांना, आधी ते खाऊन बघायचं आहे. आता ते त्यांनी त्याच्यामध्ये मिक्स टाकलंय आणि आता ते ट्राय करणार आहेत. ओके ओके टेस्ट करा.
करतो टेस्ट करतो.
टेस्ट तशी छान आहे. सरकार, तुम्ही टेस्ट करा. टेस्ट कशी
नाही, तू केली ना. हा, मी करतो ना थोड्या वेळात.
टेस्ट कशी सांगा. टेस्ट कशी आहे? ठीक आहे ना?
चांगली चिकट आहे.
तिखट आहे, आपण स्पायसी घेतली होती. टेस्ट चांगली. आता फ्राईड राईस ओपन करतोय आपण. अकासा एअरमध्ये काय काय असतं ते आपण दाखवतो. आता आपण फ्राईड राईस ओपन करतोय. ओके, आता आपला फ्राईड राईस रेडी झालेला आहे, आत्यांना घेतलेला. आत्या, टेस्ट करून सांगा कसा आहे.
भात आहे ना तो, मसाले भात.
मसाले भात, फ्राईड राईस,
चांगलं आहे.
तिखट गोड कसा आहे? तिखट आहे ना चांगला?
करत कानाच्या.
जो जो खाली तो तो लाईट जास्त चमकेल दिसत.
हे काय उतरलं खाली.
आलं बाई दोन मिनिटात खाली.
बॅग पकड का.
माहिती.
आलं.
देवी और सज्जनों, नमस्कार. मुंबई के छत्रपति शिवाजी महाराज अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे के टर्मिनल एक में आपका स्वागत है. हमें ये सूचित करते हुए प्रसन्नता है कि हम निर्धारित समय से पहले पहुंच गए हैं. बाहर का तापमान उनतीस डिग्री सेल्सियस है. कुर्सी की पेटी के संकेत रहने तक कृपया अपने स्थान पर बैठे रहें. अब आप मोबाइल फोन्स का इस्तेमाल कर सकते हैं. सामान कक्ष सावधानी से खोलें और विमान से उतरते समय अपना सारा सामान साथ ले जाएं. जो यात्री अकासा एयर की उड़ानों से आगे जा रहे हैं, उनसे निवेदन है कि वे हमारे ग्राउंड पर्सनल से संपर्क करें. अकासा एयर से यात्रा करने के लिए हम आपके आभारी हैं और आपसे फिर मिलने की कामना करते हुए हम आपसे विदा लेते हैं. धन्यवाद. Ladies and
आपण मुंबईमध्ये लँडिंग केलेली आहे. सरकार सरकार कसं वाटतंय मुंबईमध्ये लँडिंग केली?
बरं वाटतंय, पण बाहेरची हवा गेली एकदम बरं वाटत.
<laughs> कान ठणकतायत.
हा बाई, कानातलं असं
हवेचं प्रेशर कमी झालं की. तर आपण आता मुंबईमध्ये उतरलो आहोत.
फक्त.
कुठे घ्यायच्या आहेत आपल्या बॅग्स आणि आपण मुंबई एअरपोर्टमधून बाहेर जाईपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. तर आपण विमानाच्या या गेटने बाहेर निघालोय. ओके, आणि इथून आपण आता हा एरो ब्रिज आहे, इथून आपण बाहेर चाललोय. इथे बॅग्स येतात आपल्या.
आणि आपण इथून बॅग्स आता आपल्या कलेक्ट सरकार आणि इथं सरकार बॅग कलेक्ट करणार. इथून बॅग्स अशा पद्धतीने सामान बॅग्स येतात इथे. आपली बॅग अजून आली नाही आहे. आपली बॅग आली की आपण ती कलेक्ट करणार आहोत. ओके, ही रेड आपलीच होती. आपली एक बॅग आलेली आहे. आपली ही बघा ना, ही आपली वाटतंय, चेक करा. ही आपली नाव बघा ना त्याच्यावर. हो, आपलीच आहे ही. काय हे बघा आपली बॅग आणि आपण आपली बॅग घेतलेली आहे. फायनली आपण आता मुंबई एअरपोर्टवरून एक्झिट करत आहोत. ओके, तर तुम्हाला Kolkata to Bombay एअरपोर्टवर पोहोचल्यापासून उतरल्यापर्यंतचा पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे मी. आणि now we are exiting Bombay airport. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. तुम्ही जर पहिल्यांदा विमानाने प्रवास करत असाल तर सगळ्या गोष्टींची काळजी घ्या आणि प्रवास सुखकर करा. आपण आता एअरपोर्टच्या बाहेर आलेलो आहोत. आपण आता आपली गाडी येणार आहे, गाडीत बसणार आहोत आणि वे टू फुर. चलो बाय, टेक केअर. आत्या बाय,
बाय बाय. मस्त प्रवास झाला.
सरकार बाय. कसं झाला प्रवास?
Bye bye.
बाय. सो छान अशा प्रवासानंतर bye bye, take care, bye bye airport, Mumbai airport, bye bye. जय श्री महाकाल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.